हे काय झालं शूटिंग कानपडीला?
रस्ता घ्या पहिला. आणि महापालिकेच्या जमिनीत बिल्डिंग बनवली आहे, ती बनवली की नाही?
तुम्हाला कुठं बनवली मला?
शूटिंग कशाला काढतो ते बोलतो,
बोलायला काढायचं ना.
काय काय
महापालिकेने
काढू दे, व्हिडिओ काढू दे, लोकांना समजू दे ना.
माझं नाव सुजल शरद म्हात्रे, मी युवा सेना शहर अधिकारी. मी सकाळी माझ्या ऑफिसला गेल्यावर तिकडे बघतोय की JCB आणि डंपरनी बांधकामचं म्हणजे रस्त्याचं काम चालू असणार आहे. ती जमीन माझी खाजगी असून तर तिकडे मी कॉन्ट्रॅक्टरला जाब विचारण्यात करण्यात तिकडे गेलो तर तिकडे कॉन्ट्रॅक्टरनी अभय आंबवणे व प्रकाश भोईर हे तिकडे आले. प्रकाश भोईरांना मी जाब विचारल्यास प्रकाश भोईरनी माझ्यावर जीवघेणा हल्ला करून व माझ्या दमदाटी करत माझी जमीन हडपण्याचा प्रयत्न केला आहे. माझी खाजगी जमीन असून तिकडे रस्त्याचं काम चालू करण्यात प्रकाश भोईर तिकडे आले होते. तर मी त्यांना जाब विचारला तर त्यांनी माझ्यावर जीवघेणे हल्ला व दमदाटी करत त्यांचं म्हणणं होतं का ही महापालिकेची जमीन आहे, पण माझ्याकडे सगळे पुरावे आहेत की ती महापालिकेला आम्ही सरेंडर केलीच नाही.
त्यांचं काय म्हणणं?
ती जमीन ती अजूनही आमच्या मालकीची असून आम्ही तिकडे जेव्हा विचारण्यास गेलो होतो तर त्यांनी हल्ला केला माझ्यावर.
नाही, हा काम खऱ्या अर्थाने नागरिकांच्या मागणीनुसार आमदार रवींद्र चव्हाण यांच्या निधीतून आहे आणि मी सातत्याने त्याचा पाठपुरावा केला आहे. आणि त्यांची जागा असेलही कदाचित तिथली, मला माहिती नाही, परंतु तिथे TDR घेतलेली जागासुद्धा बरीचशी आहे. कारण मी माझ्या वॉर्डात सातत्याने बाग मैदानं हे सगळी राखत ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीने तो 15 मीटर रस्ता दाखवून दिलेला आहे. कदाचित त्यांना त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम करायचं असेल किंवा काय असेल मला माहिती नाही, परंतु तो DP आहे महापालिकेचा, तो होणं गरजेचं आहे. वादाचा काही विषय नाही आणि इतर जे काही म्हणत असेल ते कदाचित कोणी भडकून तो सांगत असेल, मला काही माहिती नाही त्यातला.
खूप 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 छान, खूप मजा आली. Thank you Deshpande travel.
Deshpande tour एक नंबर.